आमदार व खासदार मोहिते पाटील बंधूंच्या प्रयत्नांना यश. माळशिरस तालुक्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होणार आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रयत्नांमुळे माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर येळीव इथं एम I D C होत आहे. यामुळे नागरिकांमध्ये आणि तरुणांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. माळशिरस तालुक्यातील विकास हा आमदारांमुळे व खासदारांमुळे मोठ्या वेगानं गगनाला भिडलाय. माळशिरस तालुक्याच्या मोठ्या प्रमाणात जरी विकास झाला असला तरी एम I D सीची कमतरता भासत होती. माळशिरस तालुक्यात एम I D C असावी हे जनतेचं स्वप्न होतं. अशा प्रकारची मागणी तसेच नव्या पिढीला बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, उद्योगधंदे वाढतील यासाठी आमदार रणजित सिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सरकारी दरबारी प्रयत्न केले. माळशिरस तालुक्यात सदाशिवनगर येळीव इथं एम I D C व्हावी म्हणून वारंवार पाठपुरावा केला होता. तर मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री उदय सामंत यांनी तालुक्यात एम I D C उभारण्यात येणार आहे. माळशिरस तालुक्यातील येळीव इथं नवीन सुरू होणाऱ्या एम I D सीमध्ये महाराष्ट्र सरकारनं व एम I D C कार्यालय सोलापूर यांनी सर्व नवीन उद्योजकांना ते प्रोप्रायटरशिप कंपनी, पार्टनरशिप कंपनी असो किंवा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी यांनी औद्योगिक जमिनीसाठी अर्ज करण्यात यावे म्हणून नोटिफिकेशन काढले. तरी तालुक्यातील उद्योजकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मोहिते पाटील यांनी केलंय.